आधी एक महत्त्वाची अपडेट आपण जाणून घ्यायची आहे. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अक्षय, ठाणे जिल्हा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा, अनेक जागा या जिल्ह्यामध्ये आहेत. काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे सध्या?
ठाण्यामध्ये पूर्णतः महायुतीचं सरकार असेल असं आपण बोलावं लागलं, कारण की ठाणे जिल्ह्यामध्ये जवळपास आठ जागांवर भाजप आघाडीवर आहे, सहा जागांवर एकनाथ शिंदे यांचा गट आघाडीवर आहे, शिवसेना आघाडीवर आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातलं वर्चस्व हे पूर्णतः दिसून येते आपल्याला. दुसरीकडे अजित पवार यांच्या गटातले दौर दरोडा देखील हे शहापूरमधून आघाडीवर आहेत. त्यामुळे एकूणच जर आपल्याला विचार करायचा झाला तर भाजप आणि शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे तीन पक्ष या ठिकाणी आघाडीवर. दुसरीकडे रईस शेख आणि जितेंद्र आव्हाड हे दोन महाविकास आघाडीमधले जे दोन नेते आहेत ते आघाडीवर आहेत. त्याच्यामुळे सध्या एकूण ठाणे जिल्ह्यातला विचार केला आपण तर भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांचंच वर्चस्व दिसून येत आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या वॉर्डमध्ये सध्या आपण आहोत, त्यांच्या तिकडे आहोत, त्यांनी जवळपास आता एकवीस हजारांचा लीड घेतलेला आहे. प्रताप सरनाईक जे त्यांच्याच पक्षातले आहेत त्यांच्याकडे जवळपास एकतीस हजारांचा लीड आहे. आणि सगळ्यात चुरशीची लढत ज्या ठिकाणी होती ठाणे शहरामध्ये, त्या ठाणे शहरामध्ये जर आपण विचार केला तर संजय केळकर हे आघाडीवर आहेत, अविनाश जाधव हे तिसऱ्या नंबरवर गेलेले आहेत मनसेचे, तर राजन विचारे जे ठाकरे गटाचे होते ते दुसऱ्या नंबरवर सध्या आहेत. त्यामुळे एकूणच चुरशीची लढत जी होती त्या ठिकाणी आपल्याला संजय केळकर हे आघाडीवर दिसून येत आहेत ठाणे शहरामध्ये. असं संपूर्ण चित्र सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. प्रज्ञा.
आणि देवेंद्र फडणवीसांचे भाऊ आशिष फडणवीस यांची प्रतिक्रिया समोर आली, आपण प्रतिक्रिया पाहूया.
अ, निकालांची अपेक्षा होती असे येतील असं नाही, पण चांगले पॉझिटिव्ह निकाल येतील, कारण अ, गेले सहा महिने लोकसभा निवडणुकीनंतर जी मेहनत सगळ्यांनी केली, देवेंद्रजींनी केली, त्याच्यासोबत बाकीच्या सगळ्या टीमनी केली, त्याच्यानंतर हे नक्कीच माहिती होतं की result खूप चांगला आणि पॉझिटिव्ह येईल.
अ, खूप अ, अगदी मायक्रो मॅनेजमेंट करण्यात आला. तुमचे बंधूंना तुम्ही गेले सहा महिने पाहत होते, अगदी स- भिंगरी लाय पायाला भिंगरी लावून पूर्ण संपूर्ण राज्यात ते फिरत होते आणि अगदी एक एक छोटं छोटं नियोजन करण्यात आलंय.
नक्कीच मी काही फार त्या प्रक्रियेमध्ये नसल्यामुळे मला काही डिटेल्स नाहीत, पण जे रिझल्ट्स आहेत त्याच्यावरून हे नक्कीच दिसतंय की अतिशय ग्रासरूट लेवलपर्यंत ते नियोजन झाल्याशिवाय असा result येणं शक्य नाही.
अ, खरं पाहिलं तर दोन हजार एकोणीसमध्येही अ, भाजपसोबत शिवसेनेला पूर्ण बहुमत मिळाला होता. दोन हजार एकोणीसचा आजचा जो निकालाचा दिवस होता बहुमत होता, मात्र नंतर जे काही राजकीय हेवेदावे झाले, देवेंद्रजी तेव्हा मुख्यमंत्री होऊ शकले नव्हते. खूप सहजतेने त्यांनी तो पूर्ण संपूर्ण पाच वर्षाचा काळ कालावधी घेतला.
अ, माझ्या मते अ, त्यांचा हा सगळ्यात स्ट्रॉंग पॉईंट आहे की he doesn't care about the काय म्हणतात त्याला, पदाची त्यांना काही फिकीर नसते आणि पदं येत जात राहतात राजकारणामध्ये, पण आपलं काम जे आहे ते करत राहणं आणि सातत्याने करत राहणं हे त्यांचं विश त्यांची विशेषता आहे आणि त्या दृष्टीने ते काम करत राहिले.
पण जेवढा बहुमत आज, मोठा बहुमत आज ते महायुतीला मिळताना दिसत आहे आणि त्याच्यामध्ये भाजपचा अगदी खारीचा सिंहाचा वाटा आहे, असं वाटते का की देवेंद्रजी पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री व्हायला हवे? भाऊ म्हणून तुमची काय भावना आहे?
नक्कीच व्हायला पाहिजे अशी माझी भावना आहे.
सेलिब्रेशनची किती तयारी आहे? आज संध्याकाळी ते नागपुरात येण्याची अपेक्षा आहे. जल्लोष आणि स्वागत कशा पद्धतीने केलं जाईल?
आता तयारी चालू आहे, तुम्हाला दिसेलच.
आपल्यासोबत देवेंद्र फडणवीस ज्या दक्षिण पश्चिम नागपूरमधून येतात तिथले मंडळ प्रमुख जे आहेत, मला सांगा देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री व्हावे?
तर देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. कर्जत जामखेड पाचव्या फेरी अखेर रोहित पवारांची पिछाडी आपल्याला कायम दिसतेय, तर नवव्या फेरीतही बाळासाहेब थोरात यांची पिछाडी आपल्याला कायम दिसतेय. नवव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत बाळासाहेब थोरात, पण ते पिछाडीवर आहेत. तर पारनेरमध्ये सातव्या फेरी अखेरही राणी लंके पिछाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये देवेंद्र फडणवीस बारा हजार मतांनी आघाडीवर आहेत, तर जालन्याच्या बदनापूरमध्ये नारायण कुचे आघाडीवर असल्याचं आपल्याला सध्या दिसतंय. मोदी संध्याकाळी सात वाजता दिल्ली भाजपच्या मुख्यालयात जातील अशी देखील माहिती मिळतेय. पंतप्रधान मोदी कार्यकर्त्यांना संबोधित करण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजपच्या गोटात एकूणच आनंदाचं वातावरण सध्या दिसतंय. सिंदखेड राजामध्ये राजेंद्र शिंगणे आघाडीवर आहेत, तर अहेरीमध्ये धर्मराव बाबा अत्राम पाच हजार मतांनी आघाडीवर आहेत. भारतीकडे काहीतरी अपडेट आहे, आपण भारतीकडे जाऊया.
प्रज्ञा, दोन मोठ्या नेत्यांची अपडेट द्यायला मी इथे आली आहे. एकतर जयंत पाटील थोड्या वेळापूर्वी फक्त पाचशे मतांनी आघाडीवर होते, जे आता पिछाडीवर गेले, आणि नाना पटोले साकोलीमधून आघाडीवर होते, त्यांची आघाडी आता केवळ बारा मतांची आहे. त्यामुळे दोन्ही मोठे नेते एक पिछाडीवर गेले.